अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. मात्र आरक्षणाच्या टक्केवारीवरून या निवडणुका वादामध्ये सापडण्याची शक्यता आहे. आरक्षणाच्या टक्केवारीवरून दाखल केलेल्या याचिकेची सर्वोच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार व निवडणूक आयोगाची जोरदार झाडाझडती घेतली. यावेळी न्यायालयाने सहा मे रोजीच्या माझ्या ऑर्डरचा चुकीचा अर्थ काढत असाल तर मी माझी निवडणूक घेण्याची सहा मेची ऑर्डर रिकॉल करेन, आरक्षण तुम्ही पन्नास टक्केच्या वर कसे घेऊन गेलात असा प्रश्न उपस्थित करत धाऱ्यावर धरले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्केची ओलांडलेली आरक्षणाची टक्केवारी सुप्रीम कोर्टाने कडक भाषेत सांगितले, पन्नास टक्केच्या पुढे आरक्षण जाता कामा नये, जी सद्य परिस्थितीमध्ये मराठवाडा विदर्भमध्ये सत्तर टक्केच्या वर गेली आहे. यावेळी राज्य निवडणूक आयोगाच्या वकिलांनी व राज्य सरकारच्या वकिलांनी न्यायालयास मुदत देण्याची विनंती केली. या दरम्यान आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत बुधवार दिनांक एकोणीस रोजी पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. यावेळी याचिकाकर्त्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के आरक्षणाचं उल्लंघन झालं असून ते सत्तर टक्केपर्यंत गेल्याचं न्यायालयासमोर पुराव्यासहित सांगितलं.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.